13 तारखेला जे भ्याड हल्ला झाला आहे, आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर प्राणघातक हल्ला 13 तारखेला करण्यात आला होता. त्या हल्ल्याचा निषेधार्थ आज आम्ही सर्व सामाजिक संघटना, सर्व बहुजन समाज बांधव या ठिकाणी नांदेड जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आमच्या वेदना व आमच्या भावना मांडण्यासाठी आज धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आज एक दिवसीय लक्षणीय आंदोलनासाठी बसलेलो आहोत. या ठिकाणी कुठल्याही एका संघटनेचा पदाधिकारी नसून सर्व बहुजन समाजातील कार्यकर्ते व नेते आहेत. या सरकारला सांगायचं एवढंच आहे की अशा गुंडांना पाठीशी घालून तुम्हाला सिद्ध काय करायचं? काल सर्वोच्च सदन असणाऱ्या सदनासमोर काल दोन आमदारांनी वाद घालून घेतला आणि त्यांच्या देखील ज्यांना अटक केलं त्यांना लगेच सोडण्यात आलं. त्याचबरोबर 2022 साली आम्ही सामाजिक संघटनेच्या वतीने एका महाराजांची सभा उधळली होती, तर आम्हाला 10 दिवस जेलमध्ये टाकण्यात आलं. परंतु पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचार पेरणारे आपले छत्रपती संभाजीराजांचे व पुरुषोत्तम खेडेकर साहेबांचे तालमीत वाढलेले प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जीवघेणे हल्ला करणारा हरामखोर त्या दीपक काटेला 3 दिवसात जामीन मंजूर कशी होते? याच्या पाठीमाग कोण हरामखोर नेता आहे? प्रवीणदादांनी नाव घेतलं त्या नेत्याचं, त्या नेत्यावर देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे. या मताचे आम्ही सर्व समाज बांधव आहोत. स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड त्या दीपक काटेला आणि त्या सहकार्याला दिसेल तिथं ठोकल्याशिवाय सोडणार नाही. स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचा व संभाजी ब्रिगेड असेल, सर्व सामाजिक संघटनेचा इतिहास आहे. आम्ही आतापर्यंत कोणा डिवचलं नाही, परंतु ज्यांनी कोणा आम्हाला डिवचलं त्याला सोडायचं काम आम्ही केलेलं नाही, केलेलं आहे. मागं भांडारकर झालं, येणाऱ्या काळात देखील याचं भांडारकर केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.